प्राईममध्ये आपलं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत बैलगाडा मालक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विलास शेठ भुजबळ. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि हा जो काही बैलगाडाचा संघर्ष आहे त्यांनी अनेक गेले 47 वर्ष ते अनुभवत आहेत. गेले 47 वर्षापासून ते जिल्ह्याच्या अध्यक्षपदावर काम करत आहेत. की नेमकी ही समस्या काय आहे, कशा पद्धतीने त्यांनी तो संघर्ष दिलेला आहे, विद्यमान परिस्थिती काय आहे, कोर्टाचं काय म्हणणं आहे आणि बैलगाडा मालकांचं नेमकी काय म्हणणं आहे, या सर्वच प्रश्नांवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आणि मुळात की आता जी काही लोकसभा निवडणूक येते आहे याबद्दल त्यांना काय वाटतं, या सर्वच प्रश्नांवर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत की नेमकी सध्या परिस्थिती काय आहे. सर नमस्कार, आपलं शिवनेर प्राईममध्ये स्वागत. पहिलाच प्रश्न मला तुम्हाला असा आहे की ही जी काही बैलगाडीची पार्श्वभूमी आहे तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बैलगाडा आता जर तसा विचार केला तर त्याची परंपरा 300 शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू आहे. बैलगाडा तेव्हापासून पळतोय. आत्तापर्यंत ही बंदी किंवा काय हा प्रकार झाला नाही. आता हे प्राणीमित्रांनी याच्यावरती बंदी आणली आणि तिथून पुढं हा संघर्ष सुरू झालेला आहे. आता सध्याची परिस्थिती 4-5 वर्षातला जर विचार केला तर शिवाजीदादा आमचे नेते होते. शिवाजीदादा जे करतील ते आम्हाला मान्य होतं. शिवाजीदादांनी त्याच्या आधी प्रयत्न केले होते, त्या टायमाला बैलगाडा चालू होता. पण ह्या 5 वर्षात दादांनी काही केलेलं नाही. आत्ताची परिस्थिती अशी आहे का फार कडेवरती आहे. लोक जनावरं सांभाळून सांभाळून वैतागलेली आहेत. आता त्या जनावरांचं तुम्ही डोळ्यांनी पाहताय आज त्यांना किती खायला लागते. आता माझ्या बैलांना उडीद जो 45 रुपये किलोचा उडीद आहे तो चारला जातोय. गहू आज तो 30, 25, 30 रुपये किलोचा गहू तो चारला जातोय. बाकीची हिरवी खादड तर आहेच आहे. आणि इतकं प्रेम करतो आम्ही जनावरावरती की स्वतःच्या मुलावर एवढं प्रेम नाही इतकं, म्हणजे बुवा त्यांचं धुणं धाणं तुम्ही इथं ते गोठ्याची निगा पकताय, सगळं पकताय. इतक्या चांगल्या परिस्थितीत असताना सुद्धा दादांनी त्याच्यात काही म्हणजे जेवढं म्हणावं तितकं झोकून द्यायला पाहिजे होतं स्वतःला, तितकं काही झोकून दिलं नाही. आणि त्याच्यामुळं बैलगाड्यावरती बंदी आलेली. आणि त्याच्यात डॉक्टर अमोल कोल्हे हा माझा नातू लागतो नात्याने आणि घरातला माणूस, आणि त्यांच्याही घरात गाडा होताच पूर्वीचा. म्हणजे गाडा काय आहे त्यालाही पण माहिती आहे, तो लहानपणी गाड्याबरोबर पण येत होता आणि त्याला तो अनुभव व्हायचे. आणि अमोल आज जर विचार केलं तर सगळ्या अनुषंगाने जर पाहिलं तर अमोल नक्कीच बैलगाडा शर्यत सुरू करील याची मला 100% खात्री आहे. आणि तसे आम्ही प्रयत्न पण करणार.
तुम्ही या ठिकाणी सांगता की अमोल कोल्हे हे बैलगाडा सुरू करतील, परंतु जर मागची पार्श्वभूमी पाहिली की अनेकांनी आश्वासन दिलेले आहे, अनेक तुम्ही आंदोलन त्या ठिकाणी केलेले आहेत, त्यात अनेकदा राजीनाम्याचा विषय आलेला आहे, तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, दादांनी जर ज्या टायमाला राजीनाम्याचा विषय घेतला होता त्या टायमाला जर दादांनी राजीनामा दिला असता खासदारकीचा तर आज दादांना लिमिट राहिलं नसतं, इतक्या मताधिक्याने ते निवडून आले असते. पण दादांनी नुसतं फक्त बोलले आणि काहीच केलं नाही. त्याच्यामुळं आज अमोलच्या बाबतीत आम्हाला आशा आहेत, यंग आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून आम्हाला अमोलबद्दल खात्री वाटते. आणि हे जे तुमचं म्हणणं आहे का आज कोर्टाचं जे तुमचं म्हणणं आहे, कोर्टाने म्हणजे हा कोर्टाचा दृष्टिकोन जर पाहिला तर हा मुळात आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना तर मान्यच नाही. कारण तुम्ही एकाला एक न्याय, एकाला एक न्याय. आणि आज कोर्टाने समजा हे डान्स बारला परमिशन दिली आणि बैलगाड्यावरती बंदी ठेवली, याचं कारणच आम्हाला अजूनही उलगडलेलं नाही. का जी कुटुंबाच्या कुटुंब बर्बाद झाली ज्या नादामुळं, त्याला तुम्ही परमिशन देताय. आणि जो सर्वसामान्य गरीब जनतेपासून तर मध्यमवर्गीयांच्या याच्या सगळा जिव्हाळ्याचा विषय, त्याच्यात काहीच त्याचं काही आलंच नाही ना.
कारवाई जी काय चालू आहे त्याबद्दल तुम्हाला काय सांगाल तुम्ही?
आमचं आता असं म्हणणं आहे, आता आम्हाला कोर्टाने 10 मे तारीख दिलेली आहे, त्या तारखेला त्याचा पाठपुरावा करणं, त्याच्याशी लढणं वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या अमोल नक्कीच त्याच्यात स्वतःला झोकून देऊन हे काम करून घेईल अशी आम्हाला 100% खात्री आहे. बरं, तुम्हाला मला असा एक प्रश्न विचारायचा आहे का, सगळे जर विचार केला देशातले सर्व राज्य जर पाहिलं तर सगळी बावंड आहेत संपूर्ण राज्यात, देशात. तर ही जी राज्य आहेत, तर आज तामिळनाडू चालू आहे, मध्य प्रदेश चालू आहे, पंजाब चालू आहे, राजस्थान चालू आहे, संपूर्ण सगळ्या भारतात आज शर्यती चालू आहेत. मराठवाडा चालू आहे, विदर्भ चालू आहे, पुणे जिल्ह्यावरच का बंदी याचा आम्हाला अजून पण उलगडा झालेला नाही.
बैलगाडा मालक या ठिकाणी संघर्ष करतायत, परंतु या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील किंवा आपल्याकडनं जे काय वजन जेवढं पाडलं पाहिजे ते पाडायला कुठे कमी पडतं असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही नाही, सर्वसामान्य शेतकरी आज दिल्लीला कोर्टात जाणं वगैरे आज परिस्थितीच नाही, ती ते होऊ शकत नाही. हे करणार कोण? खासदार आमदारच करणार. आणि ते आमच्याकडे ज्या टायमाला मतं मागण्याच्या हिशोबाने येतात त्या टायमाला त्यांची जबाबदारी येते हे करून देणं. पण ते आत्तापर्यंतचे जे काही लोकं आली, समजा खासदार असतील, आमदार असतील, कोणी सुद्धा गाड्यावाल्यांसाठी काही केलं नाही. आज मतं मागायला प्रत्येकजण घरी येतोय. तर हा हे नवीन चेहरा आहे तो आज आणि यंग आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल आशा आहेत आणि तो काहीतरी 100% करेल याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याला बाळकडू आहे, गाडा क्षेत्राचं बाळकडू, त्याचा आज मी असल्यामुळं आज मी त्या क्षेत्रात अग्रेसर आहे, त्यामुळं बुवा तो काही नाही काहीतरी करणार याची 100% आम्हाला खात्री आहे.
आता गेले 47 वर्ष तुम्ही जिल्ह्याच्या अध्यक्षपदावर काम करताय, तुम्ही अनेक खासदार पाहिलेले आहे, अनेकांची कामं पाहिलेली आहे, ते खासदार तुमच्या जवळचे मित्र होते. मग त्या काळात हा जे काही प्रश्न आत्ता आहेत त्या काळात ते प्रश्न होते का, आणि त्या काळात त्या खासदारांनी तुम्हाला कसं सहकार्य केलं होतं?
नाही नाही, आत्तापर्यंत काय झालं, गेले 15 वर्ष याच्यावर बंदी. हे जे प्राणीमित्र आहेत यांनी 15 वर्ष हा संघर्ष चालू ठेवला आहे. तर इथून मागे 10-15 वर्षापूर्वी सर्व व्यवस्थित चाललं होतं, बंदी होती, RR पाटलांच्या टायमालाच गाडी चालू राहिली होती. पण ज्या टायमाला हे सरकार आलं आणि संपूर्ण बंदी आली, कुठेही गाडी भरवली तर लगेच एका मिनिटात पोलीस येतात. म्हणजे आम्ही मोठाले काहीतरी गुन्हे करतोय असा त्याचा अर्थ झालेला आहे. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे का बुवा हे ज्या लोकांनी केलं यांनी फक्त आमची फसवणूक केली, काही वेगळं केलेलं नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या अमोलवर जास्त अपेक्षा आहेत. म्हणजे मी त्याचा आजा म्हणून सांगत नाही, वस्तुस्थिती जी समोर आहे ते बोलतोय मी.
तुम्ही सांगता की अमोल कोल्हेंकडे तुम्हाला अपेक्षा एक नवीन उमेदवार आहे, परंतु अमोल कोल्हे तसं जर पाहिलं तर अमोल कोल्हे एक नवीन जरी उमेदवार असले तर त्यांना या काळात याच्या आधी त्यांचा काय अनुभव आहे का?
नाही नाही नाही, तो लहान, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, लहानपणापासून या क्षेत्रात तो बैलांच्या मागं येणं, यात्रेला येणं वगैरे त्यांनी स्वतः केलेलं आहे, त्याला तो सगळा अनुभव आहेच आहे. वेगळं काहीच नाही त्याच्यात का बुवा त्याला काहीच माहीत नाही असं काही म्हणताच येत नाही.
आता या आधीच्या अनेक खासदार तुम्ही पाहिले, त्यांनी जे प्रश्न मांडले त्यांनी ते अजूनही सोडवता आलेले नाही, तर अमोल कोल्हे कशा पद्धतीने हे सोडवू शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही, आत्ता जी 10 तारीख जी मेची जी 10 तारीख दिलेली आहे त्या टायमाला यांचं अमोल हिरिरीने त्याच्यात स्वतःला झोकून देईल आणि तो निर्णय नक्की लावणार याची मला 100% स्वतःला खात्री आहे. ठीक आहे, पुढं काय होईल हे मी आज तरी सांगू शकत नाही, पण मला 100% खात्री आहे का तो ते 10 तारखेला लढणार, कोर्टात जाऊन भेटणार, खासदार जमा करणार, खासदारांकडून सहाय्य घेणार, संसदेत याचे पाठपुरावा करणार. बरं, मलाही असं म्हणायचं आहे का याचं तुमचं राष्ट्रपतींनी ज्या याच्यावर सही केली मग ते अडकायचं कामच नाही ना काही. हे पुढचा जे विषय आहे का राष्ट्रपतींनी गाडाबंदीवर म्हणजे बा चालू व्हावेत म्हणून सही केलेली त्या याच्या प्रोसिजरवर, तर मग आता गाडी बंद राहायचं कामच नाही ना काही.
राष्ट्रपतींनी सही केली आणि ते गाडी सुरू झालेत, परंतु त्यानंतरही ही जी काही गाडी आहे ते बंद आहेत, मग याला जबाबदार कोणाचं तुम्हाला वाटतं?
याला म्हणजे सर्व गाड्यावाल्यांचा, आमच्या सर्व गाड्यावाल्यांचं दादावरती याचा रोष जातोय का दादा खासदार आहेत, दिल्लीत आहेत, म्हणजे दादांनीच याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं, संसदेत याचा आवाज उठवायला पाहिजे होता, याच्यातून काहीतरी निर्माण करायला पाहिजे होतं, पण काही केलेलं नाही. त्याच्यामुळं हा सगळा रोष गाड्यावाल्यांचा दादावर जातोय.
हा सगळा रोज दादांवर जाणं साहजिकच आहे, कारण की ते विद्यमान खासदार आहेत आणि ते अनेकदा यासाठी मी हे केलेलं आहे, मी ते केलं असे आश्वासन या ठिकाणी देताना आपण पाहत असतो. तर माझा हा जरी गाडा एक आपला एक महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु या व्यतिरिक्त अनेक या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रश्न आहेत की जे प्रश्न अजूनही आहेतच, तर या प्रश्नाविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, दादांनी त्यांच्या काळात 15 वर्षाच्या काळात तसं जर बारकाईने जर पाहिलं तर लोकांच्या लोकाभिमुख जी कामं व्हायला पाहिजे होती ती अजिबात झालेली नाहीत. हे आमचं आम्ही मान्य करतो, पण थोडक्यात म्हणजे आमच्या डोक्यात फक्त आमचा विषय होता, बाकीचा विषय त्याच्यात नारायणगाव किंवा जुन्नर तालुका सक्षम आहे, त्यांना ह्या बाकीच्या कामांशी काय जवळीक किंवा घेणं देणं काहीच नाही. तर फक्त आम्ही आत्तापर्यंत आमचा जो दृष्टिकोन होता तो इकडं पाहण्याचा फक्त गाडा चालू होणं एवढाच होता.
तुमचा जरी प्रश्न फक्त बैलगाडा असला तरी पण आपल्यासोबत जे काही माणसं आहेत, जे बैलगाडा मालक आहेत, त्यांना त्याच्या व्यतिरिक्त अनेक प्रश्न त्यांच्या सोबत आहेत, मतदारसंघात आहे, त्यांच्या आजूबाजूला आहे, ते प्रश्न सुटले असं तुम्हाला वाटतं का?
नाही, अजिबात सुटलेलं नाही. म्हणजे सर्व ठिकाणी तेच लोक बोलतात का बुवा हे 15 वर्षाच्या काळात काहीच झालेलं नाही म्हणून, अशी प्रत्येक ठिकाणी लोक बोलतात.
आता दादांच्या समोर याच्या आधी उमेदवार होते, याच्या पुढं आता एक तरुण, एक नवा आणि घराघरात पोचलेला उमेदवार त्या ठिकाणी आहे अमोल कोल्हेंच्या रूपाने. तर तुम्हाला काय वाटतं की अमोल कोल्हे त्यांना टक्कर देऊ शकतील की ती कशा पद्धतीने देतील?
आमची 100% खात्री आहे का अमोल कोल्हे दादांना टक्कर देणार आणि हे जे काही प्रसंग आहेत याच्यातून सर्वातून तो मार्ग काढणार, एवढी मला खात्री आहे.
आता जे काही मतदार आहे त्या मतदारांमध्ये असंही बोललं जातं की अमोल कोल्हे एक अभिनेते आहेत, त्यांना त्या ठिकाणी पुरेसा वेळ मतदारसंघासाठी मिळणार नाही, मग ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी वेळ देतील?
नाही नाही, त्याच्यातून तो वेळ काढून, त्याचं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यातनं वेळ काढून तो मतदारसंघासाठी काही नाही काहीतरी करणार. नाही, त्यालाही ते माहिती आहे, जर पुढं आपण जर हे नाहीच केलं तर आपल्याला पुढच्या दृष्टीने, आता तो राजकारणात आला आहे म्हटल्यानंतर पुढच्या दृष्टीने त्याच्या दृष्टीने ते वाईट ठरणार आहे. त्यामुळं त्याला म्हणजे कसंही करून ह्याच्यातून मार्ग काढणेच भाग आहे आणि तो तो प्रयत्न करणार याची मला 100% खात्री आहे. बरं, त्याच्या मागं नुसतं तो अमोलचा विषय नुसता गृहीत धरून हा विषय नाही, त्याच्या मागं असणारी लोक, आज पवारसाहेबांसारखा माणूस अमोलच्या मागे आहे आणि पवारसाहेबांसारख्या माणसाने ज्या टायमाला संसदेत एखादा जर कधी शब्द टाकला तर तो 100% पुरा होतोय, हे मी सांगायला पाहिजे असं काही नाही, हे सर्वांनाच माहिती आहे.
तुम्ही सांगता की पवार साहेबांसारखा माणूस त्यांच्यासोबत असल्यावर त्यांना तशी कोणतीच अडचण येणार नाही, परंतु आता या ठिकाणी जर पाहिलं तर अमोल कोल्हे हे तुमचे नातू आहेत, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे तुमचे जवळचे मित्र आहेत, मग तुमची आता भूमिका नेमकी कशी असते?
आजची परिस्थिती अशी आहे का दादा माझे जरी मित्र असले तर आज घरातला माणूस, तालुक्यातला माणूस, त्यामुळं पर्यायाने आम्हाला त्याला साथ देणं किंवा त्याला मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या हिशोबाने आम्ही तिकडं मदत करतोय, दुसरं काहीच नाही, वेगळं काहीच नाही याच्यात. दादांचं जरी समजा इलेक्शनमध्ये काही उद्या इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा दादांचे माझे फोन चालूच राहणार आहेत, त्याच्यात काहीच बदल नाही,
म्हणजे मैत्री ही राहणारच आहे, परंतु त्या ठिकाणी आपले जे काही घरातला माणूस आहे, तालुक्यातला माणूस आहे, त्यासाठी तुम्ही 100% त्या ठिकाणी सहकार्य नक्कीच.
राहणारच आहे. आम्ही हिरेरीने काम करणार.
तर तुम्ही अनेक गोष्टी या ठिकाणी उलगडून सांगितलेल्या आहेत की नेमकी या आधीचे खासदार असतील, बैलगाडाचा प्रश्न असेल, विद्यमान परिस्थिती असेल, गेल्या 15 वर्षातले प्रश्न असतील, बैलगाड्याच्या ज्या काही आपण केस चालू आहे त्या संदर्भातला विषय असेल, या सर्व गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहेत. परंतु अमोल कोल्हे हे तुमचे नातू आहेत, तुम्ही त्याचे आजोबा आहात, तर अमोल कोल्हेंचा स्वभाव, त्याचं बालपण याविषयी तुम्ही काय सांगाल?
तो लहानपणापासून अत्यंत हुशार, त्याचं अभ्यासाकडं याचं त्याचं लक्ष असायचंच, पण इथं आल्यानंतर त्याला बैलांची आवड असल्यामुळं तो त्याची आई घरात बसायची आणि तो नेहमी बैलांक माझ्याबरोबर असायचा. त्याला एक त्याची आवडच होती आणि बैलपोळा किंवा बैलगाडा यात्रा याच्याबरोबर तो आमच्या बैलांबरोबर असायचाच.
हे लहानपणापासून त्याला म्हणजे ती एक आवड आहे.
त्यांची ती लहानपणापासूनच आवड आहे. त्या पुढचं त्यांची जडणघडण कशी होत गेली?
त्याच्यानंतर तो इथून त्याचं इथलं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर तो मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर डॉक्टरकीच्या हिशोबाने त्यांनी तो त्याचं शिक्षण चालू असताना त्याला अभिनय क्षेत्रात त्याला ऑफर आली, म्हणून तो तिकडं वळला. आणि तिकडं वळल्यानंतर तिथेही त्यांनी ठसा त्याचा स्वतःचा उमटवला. आणि क्षेत्र निवडताना त्यांनी अभिनय क्षेत्रात जे काम करताना नेमकं सगळ्यांचं जे भावना किंवा जे हे दैवत आहे तीच भूमिका साकारली आणि त्याच्यामुळं तो ऑटोमॅटिक त्या क्षेत्रात पण उंचीला गेला.
नक्कीच लहानपणापासून त्यांचं एक आवड या ठिकाणी बाबांकडे आल्यामुळे त्यांच्याकडे ती आवड होती बैलगाड्याविषयी, त्याला ती आवड त्या लहानपणापासूनच आहे. पुढे ते प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर तो पुढे गेलेला आहे, परंतु हे सगळं त्याचं बालपण झालं, शिक्षण झालेलं आहे, मुंबईत तो शिकलेला आहे, बरोबर. त्या अभिनय क्षेत्रात ते गेले. पुढचा जर प्रश्न जर विचारायचा झाला तर आता जो काही विषय आहे, आता इलेक्शनच्या निमित्तानं ते विचार करायचा झाला तर मागच्या इलेक्शनमध्ये त्यांना राज ठाकरेंकडनं पण ऑफर होती की तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवा, परंतु त्या काळात त्यांनी ती ऑफर नाकारून ते शिवसेनेत गेले आणि आत्ता ते Shivsena सोडून राष्ट्रवादीमध्ये आले आणि त्यांनी त्या ठिकाणी ही शिरूर लोकसभेची उमेदवारी त्यांना जाहीर झालेली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राज ठाकरेंनी ज्या टायमाला त्यांना ऑफर दिली ती त्या टायमाची त्यांची मानसिकता आणि आर्थिक ही दोन कारणं आहेत का बुवा आपण जर धाडस केलं आणि त्या टायमाला त्यांचे वडील होते आणि वडिलांना राजकारण नको होतं, राजकारण करायचं नाही असं वडिलांचं म्हणणं होतं, त्यामुळं त्यांनी ते टाळलं. पण आत्ताची परिस्थिती संपूर्ण बदलली, त्यांचे वडील पण नाहीत आणि तो धाडशी पोरगा आहे, स्वभाव त्याचा धाडशी असल्यामुळं ते शिवसेनेत जरी तो होता तर त्याला तिथं जितका पाहिजे तितका स्कोप मिळाला नाही, म्हणून त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पवार साहेबांच्या माध्यमातून आपण काहीतरी घडवू शकू असं त्याला वाटलं, म्हणून तो राष्ट्रवादीत आला. आणि राष्ट्रवादीत आल्यानंतर तो ते घडवणार याची पण आम्हाला खात्री आहे. नाही तो शिवसेनेतून जरी त्याला तिकीट मिळालं असतं तरी त्यांनी तेच केलं असतं, वेगळं काहीच झालं नसतं, एवढंच, दुसरं काही नाही त्याच्यात.
नक्कीच त्यांचा स्वभाव धाडसी असल्यामुळं ते अधिकाधिक कुठेही जरी गेले तर त्यांचा ठसा वेगळा उमटवणार अशी तुमची भावना आहे. पुढचा प्रश्न मला तुम्हाला असा आहे की आत्ताचं जर परिस्थिती जर पाहिली तर आढळराव पाटलांकडनं वारंवार जातीविषयक विधानं केली जात आहेत. त्या जातीविषयक विधानाच्या माध्यमातून ते अनेकदा मग ते माळी समाजाविषयी असेल, मराठा समाजाविषयी असेल, ते विधान करतायत. तर तुम्हाला काय वाटतं की हे विधान करणं कितपत योग्य आहे?
नाही नाही नाही, मुळात हे जे दादांनी जे हा जो विषय काढलाय हाच मुळात चुकीचा आहे. आता मी ज्या माझी मैत्री झाली, मी पण माळीची आहे ना, आज माझ्याबरोबर जो समाज आहे तो माझ्या हिशोबाने जर विचारांनी जरी केलं तर 80% मराठा समाज आहे. मग हे माळी मराठा याच्यात येतो कुठं? मला हेच काही समजत नाही कशासाठी करतात ही लोक. आणि माळी जरी असला तरी तो का मग फक्त माळ्यांचीच कामं करणार, मराठ्यांची करणार नाही असं काहीच नाही.
आज दादासारख्या माणसाने हे विधान करणं अत्यंत चुकीचं आहे. याच्याबद्दल मला म्हणजे बुवा दादांचा या गोष्टीचा रागसुद्धा आलेला आहे. त्यांनी हा विषय काढायलाच नव्हता पाहिजे. इतक्या वर्षे पण गेली 25-30 वर्षे मी दादांची माझी मैत्री, मग दादांची माझी मैत्री, मी माळी समाजाचा माणूस, ते मराठी समाजाचा माणूस, मग त्या टायमाला मग दादांनी का नाही विधान केलं कविरा शेठ माळी समाजाचा आहे मग त्याला दूर ठेवा, असं काहीच नाही झालेलं. हा म्हणजे हा शुद्ध म्हणजे बुवा दादांची अत्यंत मोठी चूक आहे. हा विषय सुद्धा घ्यायला नव्हता पाहिजे त्यांनी. आणि आज माळी समाज आणि मराठा समाज हे काहीच नाही. आज आपल्या संपूर्ण जे याच्यात जिल्ह्यात जर पाहिलं तर प्रत्येक माळी मराठा समाज हा गुन्हेगार एकत्र आणतोच. आता हा समाजात जे काही थोडंफार आहेच का बुवा तो माळी मी मराठी अमुक तमुक, हे दादांनी बोलायलाच नाही पाहिजे. वरच्या थरावरच्या व्यक्तीने हा विषय खाली चालतं हे एका मिनिटात मला मान्य आहे, पण वरच्या थरावरच्या माणसाने, राजकारणी माणसाने हा विषय सुद्धा घेणं चुकीचं आहे.
या विधानामुळे त्यांना या इलेक्शनमध्ये तोटा होईल असं तुम्हाला वाटतं का?
दादांना 100% तोटा होणार, कारण आज संपूर्ण समाज दुखावला गेला आहे. आणि जी आमच्याबरोबर जी काम करणारी मराठी मंडळी जी आहेत, आजची परिस्थिती अशी आहे का माझ्या हिशोबाने गेल्या वर्षी जवळजवळ 8 ते 9 मुली मराठी समाजाच्या माळी समाजात त्यांची लग्न होऊन ते आलेली आहेत आणि ओपन लग्न झालेली आहेत, पळून नेणं किंवा असं काही प्रकार नाही, ओपन लग्न झालेली आहेत. मग आता माळी मराठा राहिला कुठं? मला याचंच काही समजत नाही. दादांनी हा कुठून शोध लावलाय? हे दादांनी जे माळी मराठा जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला हाच मुळात चुकीचा आहे. इथून मागं 15 वर्षापूर्वी दादांना माळी आणि मराठी दोघांनी पण मतं दिलेली आहेत शिरूर मतदारसंघात, आणि दादा त्याच्यावरून निवडून आले ना. 3 वर्ष खासदार होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आणि आत्ता तुम्ही हा जातीवाद निर्माण करून तुमच्या फायद्यासाठी तुम्ही पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा होता का माळी मराठा वाद निर्माण केल्यानंतर आपल्याकडे बुवा आपण 100% निवडून येऊ. पण आजची परिस्थिती जर विचारात घेतली तर हा तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं का आज माळी मराठा राहिलेलाच नाही. माळ्याच्या मुली मराठ्याकडे आणतात, मराठ्याच्या मुली माळ्यांकडे आणतात आणि माळी मराठा हा वाद राहिलाच नाही. आणि जे काही समजा दादांनी जे वक्तव्य केले हे मुळात तुम्हाला मगाशी पण सांगितलं की हे अत्यंत चुकीचं वक्तव्य आहे. आणि याच्यावर काय बुवा असं शिक्का नाही का हा माळी हा मराठा आहे, हा काही शिक्का नाही. हा जन्मजात पहिल्यापासून ते आलेलंच आहे समाज याचा जातीचा विषय. आणि अमोल कोल्हे यांनी तुम्ही इतके दिवस त्याची भाषणं ऐकली, सगळं काय झालं, आत्तापर्यंत अमोल कोल्हे यांनी कुठे शिवाजीदादाबद्दल अपशब्द वापरलाय का? हा सर्वात माझा महत्त्वाचा आणि एकदम सडेतोड प्रश्न आहे. आत्तापर्यंत दादांनी कुठेही अमोल कोल्हे यांनी कुठेही दादांबद्दल एक शब्दसुद्धा वाईट बोललेले नाहीत. मुळात याच्यात सर्व चुका दादांनी केलेल्या आहेत आणि त्या काय त्याचं उत्तर आहे ते लोक त्यांना देतीलच.
नक्कीच ही सगळी जातीय गणित विसरून माणसं समानतेकडे निघालेली आहेत आणि एखाद्या नेत्याकडनं चुकून का होईना हे विधान करणं त्या ठिकाणी योग्य नाही असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटतंय आणि खासदार आढळरावांना याचा तोटा होऊ शकतो अशी तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हे जे काही जातीय विधान झाले त्याच्याविषयी तुम्ही आता सांगितलं, तर या पुढचा प्रश्न मला तुम्हाला असा आहे, सध्या खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडनं असा प्रचार केला जातो की अमोल कोल्हे यांनी Shivsena सोडून या ठिकाणी तिकिटासाठी किंवा उमेदवारासाठी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. ते एक नवखे उमेदवार आहे, ते मतदारसंघात फिरू शकत नाही, एवढी गावं आहेत, एवढ्या वाड्या आहेत असं ते सांगतायत. परंतु तुम्हाला काय वाटतं याविषयी, तुम्ही काय सांगाल? याच्या आधीच्या इलेक्शन तुम्ही पाहिलेलं आहे, उमेदवार तुम्ही पाहिलेले आहेत, तर नेमकी तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, जे अमोल कोल्हेची जी परिस्थिती आहे तीच दादांची होती. अमोल कोल्हे ज्या टायमाला शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले आणि त्यांनी तिकीट घेतलं राष्ट्रवादीचं, दादांनी तेच केलं, राष्ट्रवादीतून त्यांनी शिवसेनेचं तिकीट घेतलं आणि त्यांनी इलेक्शन लढवलं. आणि दुसरा मुद्दा जो त्यांचा आहे का हे पोहोचू शकतील का, तर माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे का दादा तरी पोचू शकले नाही, पण अमोल घराघरात पोचलेला आहे मालिकेच्या माध्यमातून. त्यामुळं लोकांना काय बुवा खास त्याचा चेहरा दाखवायलाच पाहिजे असं काय नाही. लोकांना हे माहिती आहे का हा शिवाजीची भूमिका करतोय आणि हा खासदारकीला उभा राहिला आहे, हे घराघरात माहिती आहे. म्हणजे दादापासून अमोल नेहमी अग्रेसरच राहील याच्याबद्दल मला खात्री आहे.
नक्कीच या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये दादा जरी घराघरात पोहोचलेले नसतील तरी अमोल कोल्हे सिरियलच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले आहेत आणि ते यापुढच्याही काळात घराघरात लोकांपर्यंतही पोहोचतील आणि त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवतील अशी भूमिका या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खरंच आहे. तालुक्याचा जर विचार करायचा झाला तर विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी सेनेत प्रवेश केला आहे आणि ते खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं काम त्या ठिकाणी ते करणार आहेत. तर तुम्ही या निमित्ताने काय सांगाल किंवा त्या आमदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आमदारांना माझी एकच विनंती राहील का तालुक्यातला माणूस आहे, पिंपळवंडी आणि नारायणगाव जास्तीत जास्त 8-9 किलोमीटरचं अंतर आहे आणि तुम्ही जरी सेनेत प्रवेश केला असला तरी एक तालुक्याचा उमेदवार आणि सर्वात घरातला उमेदवार अशा दृष्टिकोनातून जर पाहिलं तर तुम्ही अमोललाच मदत करायला पाहिजे होती. आता ठीक आहे, तुम्ही पक्षात शिवसेनेत गेल्यामुळं तुम्ही बोलताय खाजगीत का बुवा अमोल चांगला मुलगा आहे, अमुक आहे तमुक आहे, हे तुम्ही खाजगीत बोलताय, परंतु तुम्ही स्वतःनी हिरिरीने भाग घेऊन अमोलला मदत करावी अशी माझी तुम्हाला विनंती राहील.
तुम्हाला सध्या जर पाहिलं तर आशाताई ह्या शरददादा सोनवणे शिवसेनेत आल्यामुळे नाराज आहे आणि तेही त्या ठिकाणी बंडखोरीची भूमिका घेतील अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. ते राष्ट्रवादी जातील अशी चर्चा होताना दिसते, त्यांना अनेक पदांचं काय पदं देऊ शकतात अशी चर्चा होताना दिसते. तर या निमित्ताने तुम्हाला काय वाटतं की आशाताईंनी नेमकी काय केलं पाहिजे आणि त्यांची भूमिका काय असावी?
ताईंनी या बाबतीत आजच्या परिस्थितीत जर विचार केला तर ताईंनी तालुक्याचा उमेदवार, घरातला उमेदवार अशा तत्वाने जर पाहिलं तर त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना संपूर्ण मदत करावी अशी माझी इच्छा आहे.
जो काय पुढचा भाग आहे तो ताईंच्या वैयक्तिक याचा आलेला आहे, पण ताई 100% मदत करते याची मला खात्री आहे.
सर, आपण अनेक प्रश्नावर चर्चा केलेली आहे. माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न असा असेल की खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे तुमच्या जवळचे मित्र आहेत, अनेक इलेक्शन असेल त्याच्या आधी असेल तुमची मैत्री आहे, तुम्ही त्यांना अनेक या निवडणुकांच्या कालावधीमध्ये मदत केलेली आहे. तर या निमित्ताने आता तुमचा नातू या ठिकाणी इलेक्शनला उभा आहे, तर तुम्ही या निमित्ताने खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना काय सांगाल?
मी दादांना असं सांगेल का गेली 15 वर्षे तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे, तुम्ही हाक माराल त्या टायमाला ओ दिलेली आहे. आता माझा नातूच उभा आहे, तर माझी एक तुम्हाला हात जोडून विनंती आहे का बुवा तुमचं मत आम्हाला अमोल कोल्ह्याला द्यावं अशी माझी इच्छा आहे. संपूर्ण गाड्या मालकांच्या वतीने मी हा प्रश्न उत्तर देतोय त्याचं.
नक्कीच गाडा मालकांच्या वतीनं या ठिकाणी विलास शेठ भुजबळ यांनी आवाहन केलेलं आहे किंवा दादांनाही त्यांनी हे सांगितलं आहे की एवढ्या वर्ष आम्ही तुम्हाला मदत केली आहे, परंतु आता नातू उभा आहे, घरातला माणूस उभा आहे, त्याच्यामुळं यावेळेस तुम्ही तुमचं मतसुद्धा अमोल कोल्हेंना द्यावं याशी भावना तुम्ही या ठिकाणी व्यक्त केली. तर या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण पुणे जिल्हा बैलगाडा मालक संघटनेचे अध्यक्ष विलास शेठ भुजबळ यांच्याशी संवाद साधला. त्यांच्याशी या इलेक्शन असेल, याच्या पूर्वीचे इलेक्शन असेल, त्यांचे अनुभव असतील, बैलगाडा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नांवर त्यांच्याकडून आपण उत्तर जाणून घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या सडोतडपणे त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहे. आणि नेमकी हा प्रश्न असेल, या पुढचे प्रश्न असेल, ते कशा पद्धतीने सोडवले पाहिजे, कोणी कोणाला मदत केली पाहिजे, तालुक्यातल्या उमेदवाराला सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला मदत करण्याचं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. त्याच्यामुळं नक्कीच त्यांच्या आव्हानाला नागरिक या ठिकाणी साथ देतील आणि जे काही इलेक्शन येते त्या ठिकाणी आपलं अमूल्य मत योग्य त्या उमेदवाराला देतील अशी भावना त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर आपण आपला जो काही लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण ज्या काही नागरिकांशी असेल, वेगवेगळ्या मान्यवरांशी असेल संवाद साधतो आहे, ते संवाद सुरूच राहणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Shivner Prime. भेटूया पुढच्या भागात.